आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देयकाबाबतचा आहे. अर्थात आपल्या सर्वांना कल्पना आहे की सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता या संदर्भात शिक्षण संचालनालयाचे महत्त्वाचे पत्र निघालेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण उपसंचालक आणि त्याच्यानंतर माननीय शिक्षणाधिकारी कार्यालय यांचेही पत्र निघणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच टप्प्यातलं एक महत्त्वाचं पत्र हे अमरावती विभागाचं निघालेलं आहे. या पत्रात काय म्हटलं ते आज आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने थकबाकीच्या पार्श्वभूमीवर जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती या सर्व अनुषंगाने विविध माहिती जर जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या विविध व्हिडिओच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे महाराष्ट्र शासनाच्या विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती टोपे नगर अमरावती या विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. हे पत्र आहे 15 फेब्रुवारी 2024 आणि हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम अशा 5 जिल्ह्याच्या सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना पाठवलेलं आहे. विषय आहे खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या देयकाबाबत आणि संदर्भ आहे माननीय अध्यक्ष विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ यांचे पत्र दिनांक 15/2/2024. याचा आशय काय ते लक्षात घ्या. उपरोक्त विषयाचे माननीय अध्यक्ष विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ यांचे संदर्भीय पत्र प्राप्त झाले. त्यानुसार खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा तिसरा व चौथा हप्ता व इतर थकीत देयकाबाबत शासन निर्देशानुसार योग्य ती कार्यवाही करावी. कोणत्याही शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची देयके प्रलंबित राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. सुलभ संदर्भास्तव संदर्भीय पत्र सोबत जोडलेले आहे असं माननीय सहाय्यक शिक्षण संचालक कार्यालय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांच्या माध्यमातून हे आलेलं महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रकात सेवानिवृत्त कर्मचारी, कार्यरत कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह तिसरा व चौथा हप्ता आणि इतर थकीत देयकांचा विचार हा शासन निर्णयानुसार करावा, अशा प्रकारचा आशय व्यक्त केलेला आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.